आपण पाहताय maymauli news channel. Nanded जिल्ह्यातील शिकारा तालुका मुखेड येथे दिनांक 25 व 26 मे 2025 रोजी सतत मुसळधार पाऊस कोसळल्यामुळे नदी नाल्यांना पूर आला असून या पावसामुळे शेतकऱ्यांच्या शेतातील उन्हाळी हायब्रिड ज्वारी पिकाचे अतोनात नुकसान झाल्याचे वृत्त आहे. हातातोंडाशी आलेल्या ज्वारी पिकाला पावसामुळे कोंब फुटले असल्याने शेतकरी राजा हवालदिल झाला असल्याचे जनतेत बोलले जात आहे. त्यामुळे मुखेड तहसील विभागाने पिकांची पाहणी व पंचनामे करून शेतकऱ्यांना तात्काळ आर्थिक मदत मिळवून द्यावी, अशी मागणी माजी सरपंच श्री विलास पाटील इंबळे यांनी केल्याचे आमच्या प्रतिनिधीने कळविले आहे. यावेळी तलाठी श्री लक्ष्मणराव पाटील, कृषी सहाय्यक श्री तिटके, पोलीस पाटील श्री विठ्ठलराव इंबळे, माजी चेअरमन श्रीराम कबीर, शिवदास पाटील श्रीरामे, अंगद पाटील इंबळे, नामदेव देवमारे, नारायण पाटील इंबळे यांची उपस्थिती होती. maymauli news चॅनलसाठी आनंद पाटील श्रीरामे, महाराष्ट्र प्रतिनिधी.
आमच्याकडून घरातील सर्व प्रकारची लाईट फिटिंग, नळ फिटिंग योग्य दरात व ताबडतोब करून देण्यात येईल. NK Electricals and Plumbing Works, proprietor Shri Nagnath Kabir Kamble, राहणार केरूर, तालुका बिलोली, जिल्हा नांदेड. आमचा मोबाईल नंबर 7219799290. नंबर पुन्हा एकदा 7219799290 आणि आम्हाला एक वेळ अवश्य फोन करा.